रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी आळूच्या पानाची पहिली हे धागे कसे शिरा कशा काढून घ्यायच्या ती एक पद्धत दाखवते. तर हे लाटणं घेऊन असं फिरवायचं आहे ओट्यावर, ओटा स्वच्छ करून घ्यायचं आणि अशा प्रकारे हे बघा, हे अशा प्रकारे त्याचे हे. चला आज अळूवडीची रेसिपी बघूया. त्यासाठी अळूची पानं आहेत 25, छोटी छोटीशी आहेत. एक अर्धा नारळ खवून घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे. चिंच थोडीशी एक 50-100 ग्रॅम एवढी, गूळ आहे एक वाटी, कोथिंबीर खूप सारी, 10 ते 15 ह्या मिरच्या आहेत, ह्या तिखटाच्या नाही आहेत, मिरच्या आपल्या आवडीनुसार घाला. एक आल्याचा तुकडा, हळद 1 चमचा, जिरापूड 1.5 चमचा, गरम मसाला 2 चमचा, 3 चमचे ठेवणीतला मसाला, हिंग. आता नारळ, कोथिंबीर, मिरची आणि आलं हे वाटून घ्यायचं आहे. बघा मी हे वाटून घेतलं. नारळ, मिरची, कोथिंबीर, आलं आणि गूळ हे घालून वाटून घेतलं. आता त्याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेते. सर्वप्रथम हिंग घालते, मसाला 3 चमचे, तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. गरम मसाला जो मी स्वतः बनवलेला आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, माझ्या चॅनलची लिंक. तुम्ही बाजारातला आणून टाकला तरीही चालेल गरम मसाला, पण घरचा असलेला चांगला असतो. जिरे पावडर, हळद, मीठ घालून घेते. गूळ ऑलरेडी वाटण बनवतानाच घालून घेतलं. अशा प्रकारे व्यवस्थित घालून घ्या. आणि आता चिंचेचा कोळ पण घालून घेते. चिंचेचा कोळ पण घालून घेतला. आणि गूळ मी ही एक छोटी वाटी फुल भरून घेतलेला आहे, आंबट गोड अशी टेस्ट येण्यासाठी. तुम्हाला आवडत नसेल तर गूळ कमी घेतलं तरी चालेल. हे सगळं मिक्स करून त्यामध्ये बेसन थोडंसं जाडसर होईपर्यंत, मी एक एवढं बाउल घेतलेलं आहे, अजून एक बाउल एवढं लागेल. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
मी एक बाउल घालते, म्हणजे आसपास 400 ग्रॅम एवढं बेसन गेलं ह्याच्यामध्ये. बघा हे बॅटर रेडी आहे. ह्यावर मी आता थोडंसं एक छोटा चमचावर तेल घालते आणि पुन्हा मिक्स करून घेते. जर तुम्हाला कमी पानाचं बनवायचं असेल, ही 25 ते 30 पानं आरामात, 50 पानं पण छोटी असली तर होऊन जातील. यामध्ये कमी पैसे अर्ध, ह्याचं प्रमाण अर्ध घ्यायचं. बघा मी एक परातीमध्ये असं हे पान घेतलेलं आहे आणि त्याला असे हे पलटी ठेवले आणि त्याला हे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे लावून घेऊन एक असं सरळ ठेवायचं आहे आणि पुन्हा हे दुसरं असं उलट साईड ठेवायचं आहे. एक सरळ ठेवायचं, एक उलट साईड ठेवायचं. अशा प्रकारे मी लावून घेते, सगळे घेते पाने. थोडंसं ना या बॅटरमध्ये थोडंसं एक 2 ते 3 छोटे चमचे तांदळाचं पीठ पण घाला, म्हणजे एकदम घट्टपणा येतं. अशा प्रकारे 6 ते 7 पानं घेऊन असे लावून घ्यायची आहेत. हे बघा अशा प्रकारे मी 6-7 पानं लावून घेतले. आता मी त्याची फोल्ड करून घेते. अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे, छोटे छोटे रोल बनवून घ्यायचे. हे फोल्ड करून त्यालाही वरून लावून घ्यायचे बॅटर आणि अशा प्रकारे मोड करून छोटे छोटे रोल बनवून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे मी सगळे बनवून घेते. हा तुम्हाला 10 ते 12 पानाची मी अंदाजाने रेसिपी टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये, त्यामध्ये 10 ते 12 पानाचा अंदाज किती साहित्य घ्यायचं ते मी त्याच्यामध्ये टाकेल, ते तुम्ही बघा. खाली पाणी घेतलेलं आहे आणि ह्या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि हे सगळे एक एक मी त्यामध्ये घालून घेते रोल अशा पद्धतीने.
वरून थोडंसं ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. एक अर्धा तास ह्याला उकळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फुल आचेवर अर्धा तास, 10 मिनिटं फुल आचेवर ठेवायचे आणि मग थोडासा मंद आचेवर अर्धा तासपर्यंत शिजवून घ्यायची. बघा अर्धा तासामध्ये आपली अळूवडी रेडी आहे. बघा किती एकदम असे मोठे पीस, मोठे रोल झाले, छोटे छोटे बनवले होते तरीसुद्धा. अशा प्रकारे तुम्ही बनवा. आता ह्याला थंड झाल्यानंतर कट करून ते फ्राय करायचे, पीस करून त्याचे छोटे छोटे पीस करायचे आणि मग ते फ्राय करायचे. अळूवडी बॉईल झालेली आहे. आता ती मी फ्राय करून घेते. पॅनमध्ये पॅन गरम केला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. थोडंसं शालो फ्राय करायची आहे. अशा प्रकारे मी कट्स करून घेतले एक रोल. आता ह्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा एवढी, अर्धा चमचापेक्षा कमी, आणि थोडंसं जिरं घालायचं आहे. आता सगळे हे फ्राय करायला घालून घ्यायचे पॅनमध्ये. अशा प्रकारे अशा छोट्या छोट्या वड्या बनवलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि टेस्ट कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. अशा प्रकारे सगळ्या फ्राय करून घ्या. आणि हे एक एक रोल जसे आपल्याला हवे तसे काढून फ्राय करू शकतो आणि फ्रीजमध्ये ती 15 दिवस तरी. बघा ह्या तयार झाल्या. आता मी काढून घेते. बघा आपली अळूवडी रेडी आहे. आता ह्याला थोडीशी अशी कोथिंबीरने गार्निश करून घ्या. वरून थोडीशी कोथिंबीर घाला. बघा.